आता चाळीस रुपये किलो आलो इथे, वीस रुपये पंचवीस रुपये किलोला कोण नाही घेत.
दुकान लावणार आहो आम्ही, इतकं आणलं काय ना. हो ना.
ते आलू, कांदे, टमाटे, भेंडी.
हो.
काय आणलं तुम्ही आता?
मी आणलं ते भेंड आणि ते गवाराच्या शेंगा.
परबटीचा.
हो, बरबटीच्या.
बरबटी का गव्हार? मग एकच आणलं नाही, बरोबर आहे. गोपाल, इकडे वळ तू आता.
ते लक्षात नाही राहिलं, त्यानं तीसच्यात टाकल्या, चाळीसच्या टाकायच्या, दहा रुपयाचं नुकसान.
अरे कांटे ते उचलायचं झोपण्या डोळ्याचे.
म्हणजे चाळीस रुपयाचे भेंड घेतले, चाळीस रुपयाच्या टाकायच्या तर तीसच्यात टाकल्या. हे बा, एवढ्याशात टाकल्या.
टमाटे पडले ना खाली.
होते का याच्यात काही?
तेवढ्याच गोळ्या नव्हते.
मग
हो.
गोळ्या नसते मग. हा.
चालू पुढे म्हणतात दिसला होता. काय काय कार्यक्रम, काय कार्यक्रम आहे?
त्यांनी सांगायला लावून बरोबर.
हम्म.
बसा ना दोघी. ये शिरा प्रसादच पाहिजे जेवली जेवत नाही. हा, लवकर घे पात्रावर. तू जेवून आली का?
हे हिचं थोडस हे घे. जेवण करायला आली ना? इकडं बघ, इकडे इकडे इकडं. काय करायचं?
केला ना.
हे बघा, माझ्या भावाची बायको आलेली आहे आणि
ए, बायको पाहिली बाय तरी ज- पहिली झाली ना तरी आता म्हणजे मीच आहे.
मग मी आज गणपती बाप्पाचं जेवण आहे आणि आली आहे ते जेवण करायसाठी. आता दुसरी पहिली भांडणं सुरू आहे थोडेसे.
मायले घे, मायले घे ना, मायले निघून हे घे ना. आधी तर फुगते बेंडकी सारखी फुगते ती आधीच.
या काकू आलेले आहे. हे आईचं आणि काकूचं थोडंसं सुरू आहे.
अहो माई बाई आली म्हणते, जेवली ती इथं.
तिलाच खाऊन गेली.
माझ्या शाळेतल्या मुली सुद्धा आल्या आहे.
तिखट खात नाही दोघं जेवायले.
खुशी, हाय कर ना.
डबल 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 टीचर आता.
डबल डबल बरं, डबल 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 हाय.
तसं पण नाही आहे.
सृष्टी जेवली?
माझ्यासाठी हा, माझ्यासाठी आहे.
ते आजी कुठे गेली हो?
कोणती?
बरोबर पॅन्ट पहिले अख्खी दुनिया पॅन्टात घुसली.
आजी.
काय शोधताय तुला?
निकेश, अरे पोरगी भेटली पाहिजे, पोरीसाठी पाठवत हवा अगोदर रे. या पोरासाठी पोरगी पाहिजे ना, असं तोंड लपवते.
हे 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 एवढं फेमस झालं म्हणलं इंस्टाग्रामवर, याच्यावर, युट्यूबवर तर मॅच केलं त्याले पण.
मग काय भात दे. राहुल भाऊ जेवले?
गोपाल कुठे गेला? गोपाल भात दे रे.
पहिले वाडा लागल ना घरच्या माणसाली.
घ्या गणेश नंबर वाकवा.
आ
काय नाही म्हणजे वहिनीची मदत करायला लागते.
आणि भैया आणि पिल्लू लोकला इथं. हे कशी लपत आहे? भैया तरी गेला. राहुल भाऊ, पहिले चावून घे, मग बोल.
उलसं गेली नाही अहो, त्यांना कार्यक्रम चालू आहे.
हे दीदी रे बदमाश आहे. होय, गाता आली जेवाले.
बसू दे दीदीले. भैया, घेऊन दे दीदीले बसायला.
पडल रे, पडल रे तिथं बोलले याच्यात.
भैया, हे हे दीदीले बसायला घेऊन दे.
नाही नाही, राहू दे. बस मस्त.
ते लयच बदमाश आहे ती.
वा रे वा, बढिया बसलं बस.
या फ्रेंड जेवण करायला, जेवण करताय मी आता. सतीश भाऊ अरे
बस तिथं बस.
घे का दीदी घे.
सतीश भाऊ बोलावतो जेवायला, पण लक्ष नाही त्याचं. वाला जेवते का नाही बिचारा काय नाही. काय होय बाई काय काय का समज
हे कढी आण ना. भात.
ते वहिनीले खुश करत आहे राहुल भाऊ. राहुल भाऊ खुश करत आहे तू वहिनीला खुश करत आहे शेवटल्या घासाले. डबल सांगितलं पाहिजे
डबल बोला.
शिरा कमी आहे, राहुल बोल डबल द्यायला.
काय भैया? भैया काय आहे? काय करते तू? गोपाले काय पाहिजे
काय म्हणते गोपाल, काय म्हणते का?
तुला? काय पाहिजे त्याला? थंड भात पाहिजे म्हणजे स्पेशल भात घेतला मग त्यानं.
नाही नाही म्हणलं तरी काय संध्याकाळी हाय नाही राहुल डबल.
नाही, पुढच्या वेळेस तर लागल.
नाही ते कॅन्सल आहे तुझी. यंदाच नव्हते कसे काय आले काय माहित.
नाही तर भात चांगला झाला ना. खरंच चांगला झाला पण खरंच चांगलं.
चांगला झालता पण चांगला झाला म्हणा आहे ना बा.
आता खाणं खाणं झाला ना आमचा.
संध्याकाळी आणखीन एक डुगू बसते. बसो बसो डुगली बसो.
ते असं दिलं तुम्हाला खाऊन देत होते तुम्ही लवकरच आले.
मॅडम आल्या.
तुम्हाला शेवट यायला सांगितलं तुम्ही लवकरच आले.
डुगू आहे.
झोपीतून उठल्यावर
एक वाजता फोन केला
इथं कोण आहे? अंदर मारून राहिला, अंदर मारून राहिले, अंदर अंदर.
कोण
कोणाचा सृष्टीचा व्हिडिओ काढत हा. ही इकडल्या पात्रावर होती ना अदुगर, आता इकडल्या पात्रावर गेली म्हणून तिला सांगत इकडल्या पात्रावर दिसली बा तू. आता सबूत राहते ना. आता पहिली इकडे होती, इकडे होती. के दोन हे बा तीन. आणखीन कोण आहे गाऊनवाले? ते ते जान्हवीबाई राहिली गाऊनवर, तिला सांगायला लागतो गाऊनवर ये बा म्हणून. तुम्ही कोण गाऊन नाही घातला वा? आ तुम्ही कोण नाही गाऊन घातला? हे राहिल्या यानं सांगितलं नसून तुम्हाला एक थीम आहे बाहून.
गर्दी गोंधळ पाहून आल्या त्या, पब्लिक पाहून आल्या त्या.
साफसूफ झाल्यावर आल्या त्यांनी का? साफसूफ झाल्यावर आल्या ते. भैया याला वाढायला लाव गोपालले. ए गोपाल वाढ ना. ये ये लेकर तिथंच जाते तुम्ही.
हो भात तुझी का काहीच नाही माहितीच नाही. नाही पण बदल आहे, काहीतरी बदल केला, बदलली. काहीतरी बदल केला, वेणीत केला असेल, काशात केला असेल, काहीतरी बदल केला.
नाही नाही वेणी बदलवली तिने. ते वेणी पहिली इथं पिन लावते आणि मग गुपते ना. आज तिने घोडा घातला, घोडा घातला तिनं, घोडा घातला तिने.
बदल असा झाला तिला टेन्शन कमी झालं आता.
हा, आता रोजच पाहतो ना आपण. आणि आज वाटत आणि ते बदल.
मग आजच झाला असं होतं. गणपतीचं पहिलं पर पहिली पंगत सुरू झाली बा. आता सुरू झाली पंगत, असं आहे ते पंगत सुरू झाली आता. आजपासून पंगता सुरू.
ये ना प्रणिता.
तन्वी आजी म्हणा घरी काय जेवली म्हणा, आमच्या
माय झोपू राहिल्या होत्या दोघी मायले की सट झोपल्या होत्या. तन्वी आजी पुढच्या वर्षी आम्हाला, पुढच्या वर्षी आम्हाला म्हणून जीव घातलं बरं, नाही तर काही वाटत.
有人。
फक्त आमची पंगत. दिदू दिदू अक्षु
भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे रात्री. मस्त भजन म्हणा आता एक.
गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो.
एक लाईट लाव, एक लाईट, एक लाईट. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट. बोला गणपती बाप्पा मोरया.